टिळकनगरमध्ये अशी परिस्थिती झाली की एक एकोणचाळीसच्या बा बाजूला आता नवीन बिल्डिंग झाली, त्याच्या बाजूला मोठा एक टावर आहे, तिथं आग लागली. माणसं बरी चार पाच माणसं अचानक आली. अग्निशामक दलाला लांबून येईपर्यंत उशीर झाला, पण आपल्या साहेबांनी ताबडतोब या टिळक नगरला किती वर्ष लोकांच्या लोकांनी भारी प्रयत्न केले, टी आर अँड डब्ल्यू, ज्येष्ठ नागरिक, तर कोणालाच यश आलं नाही. पण आमच्या या कॉलनीमध्ये आमदार देवासारखा तयार झाला Mangesh Kudalkar साहेब. आज तातडीने गोर ज्या बिल्डिंगला कुठं आग लागली असेल, काय झालं असेल, तर तातडीने याची ही काय ते उभारणी करून ताबडतोब अग्निशामक दल हजर केलं. आज लाखोनी लोक त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
विकास.